मुलींनो, आपण आज का नाही एक छानसं बडबड गीत म्हणूया. आवडेल ना तुम्हाला गाणं? मग मी म्हणते, माझ्या मागे तुम्ही पण म्हणायचंय हा. ही आजीबाई आहे. कोण आहे? आजीबाईचं गाणं आवडेल का तुम्हाला? तर म्हणूया चला आपण. एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी
आजी,
आजी,
आजीने कापली कांदा ग बाई कांदा ग.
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 मामा हिचा बांगा ग.
हिचा बांगा ग.
मामा हिचा बांगा ग.
मामा हिचा बांगा ग.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीनं कापली कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीनं कापली कोंबडा ग बाई कोंबडा.
आजीनं कापली कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीनं कापली कोंबडा ग बाई कोंबडा ग.
मामा हिचा लंगडा ग बाई लंगडा ग. मामा हिचा लंगडा ग बाई लंगडा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, मोठी
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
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 हिच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी ग. हिच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी ग.
हिच्या मामाला शेंडी बाई शेंडी ग.
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, मोठी आजी,
मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं केली चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीनं केल्या चकल्या ग बाई.
आजीनं केली चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीनं केली चकल्या ग बाई चकल्या ग.
रणजीचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. रणजीचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग.
रणजीचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी.
आवडलं का गाणं? मग असे गाणे आपण दररोज म्हणूया, छान छान नाचूया, गाऊया. मग दररोज शाळेत आल्यावरच मिळणार आहे की नाही तुम्हाला? मग शाळा बुडवायची? दररोज शाळेत शाळेत आलं पाहिजे की नाही? दररोज शाळेत या, छान छान गाणे शिकूया, छान छान गोष्टी ऐकूया. हा? तर उद्या आपण दुसरं गाणं घेऊया.